गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज जास्वंदाला खूप असे फुलं आले होते बघा. आज जास्वंदाचे फुलं म्हणजे एक पन्नास साठ फुलं मिळाली होती. त्यातली मी अर्धी इथं प्लेटमध्ये ठेवलेली, तर अर्धी देवाला पण वाहिलेली. आणि आता मी ही फुलं अशी वाळवून ठेवणार आहे. आणि हे वाळवून ठेवल्यानंतर ह्याची एक पावडर पण बनते खूप छान जास्वंदाच्या फुलांची. ज्यावेळेस आपल्याला ताजी फुलं भेटत नसतात त्यावेळेस आपण तेलात टाकून त्याचं आयुर्वेदिक तेल बनवू शकतो आपण जास्वंदापासूनच्या तेलाचं, पावडरीपासून. आपलं खोबरेल तेलामध्येच ते ते पावडर टाकून गरम करून उकळून तुम्ही लावू शकता. जेव्हा तुमच्या केसांना पांढरं होण्याचा किंवा बऱ्याचशा समस्या असतात, गळण्याचा, कोंडा होण्याचा, डॅन्ड्रफ होण्याचा, तर हे आयुर्वेदिक तेल ह्याच्यापासून खूप छान असं बनलं जातं. म्हणून मी आता ऊन यावं लागलं आहे, पाऊस संपला आहे, म्हणून म्हटलं आता फुलं काढून वाळ सुकवायला चालू करावे. पावसाळ्यात तर खूप येतात फुलं, पण सुकवायला जागा नसल्यामुळं आमच्याकडे त्याच्यावर असे खूप असे चिलटं मच्छर होतात, म्हणून मी ते सुकवून नाही ठेवत पावसाळ्यात. पावसाळ्यात सुकवता येत नाहीत घरात, तसं जागा नाही आणि ऊन पण येत नाही जास्त आमच्याकडे, त्यामुळं जास्त असं सुकवता येत नाहीत. सकाळ सकाळ बघा आता पेपर आलेला आहे. पेपर आल्यानंतर आता बघा द दुपार झाली, तो पण पेपर वाचेपर्यंत माझी दुपार होऊन गेली. शाळेतून पोरं घरी पण आले आणि ते बघा आता ह्यांचे चाललेत नखरे आमच्या घरातले. बघा घरी आलं की एवढी मस्ती चालू असते आमची. तुम्हाला एखाद दिवशी ना अगदी त्यांचा रिअल एक व्हिडिओ काढून मी दाखवेन तुम्हाला. तुमच्या घरातली पोरं काय काय करतात तेही मला सांगा कमेंटमध्ये. आणि बघा आता एक अभ्यास करतो आहे, एक इकडं लोळत पडला आहे, एक इकडं मध्येच काय तर माझं काय ते माझं दाखल्याची झेरॉक्स पाहिजे, काय चाललं आहे त्यांचं शोधाशोध पोरांचं. हे सापडणं माझं, ते सापडणं, आधार कार्डची झेरॉक्स काय तर शाळेत मागितलेली आहे. जिल्हा परिषदच्या काहीतरी स्पर्धा आहेत त्यांच्या खो खोच्या, आणि त्यासाठी त्यांना ते आधार कार्डचं झेरॉक्स आणि दाखल्याचे झेरॉक्स पाहिजे होते. ते दोन्ही डॉक्युमेंट्स त्यांची शाळेत जमा करायचे आहेत. त्याची शोधाशोध चाललेली आहे आता, कुठं ठेवले काय ठेवले हे तयारी चालू आहे आता आमची. आणि आता शा बघा हे आधार कार्ड सापडले आता, बरंचसं कपाट शोधल्यानंतर मग ह्यांचे आधार कार्ड सापडलेले आहेत आता. त्याच्यानंतर आता तोपर्यंत बघा आधार कार्ड शोधून झेरॉक्स आणेपर्यंत दुपारचा अभ्यास उरकला, पोरांचा अभ्यास उरकल्यानंतर आता चार वाजता बघा आता काहीतरी खायची वेळ झाली आमची. मग आता बरेच दिवस झालं म्हणलं हे पॅकेट आपण फोडलेलं नाही, आता हे पॅकेट आपण संपवून टाकूया. दोन दिवसात तर आमचं पॅकेट संपलेलं असतं, आम्हाला जास्त वेळ लागत नाही पॅकेट संपायला. आता बघा मी हे फोडून वाटीत काढत आहे. एक दोनचे दोन दिवसाचा आमचा हा खाऊ आहे फक्त.
आता हे खजूरच पॅकेट आता फोडून घेत आहे मी. आणि आता हे बिया आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे बिया काढण्यासाठी यांना ते काट्याचा चमचा वगैरे लागतो. हाताला फार चिकट होतं म्हणतात ते खाताना, एवढे नखरे चालू असतात आमचे. तोपर्यंत हे ट्रायपॉडला मोबाईल काही बसत नव्हता, त्यासाठी युवराज जरा प्रयत्न करतोय असा उलट सुलट मोबाईल कसा बसवता येतोय त्यासाठी चाललं आहे त्याचा प्रयत्न. पण ट्रायपॉड पण कधी पोरं नीट ठेवत नाहीत, कधी उंच करून ठेवतात, कधी ते शॉर्ट करून ठेवतात, कधी काहीतरी ओपन ठेवतात. दोन तीन वेळा मोबाईलसुद्धा पडतो माझा, तर असं होतं कधी कधी. आणि खूप अशा चुलबुल पांडेसारख्या ह्यांच्या करामती असतात बघा मध्ये मध्ये. आता बघा हे झालं, आता ट्रायपॉड म्हणलं बसव बाबा तुझी तू, मी आपलं काढून घेते मी आपलं हे ह्याच्यातलं हे काट्याच्या चमच्यानं चांगलं व्यवस्थित काढता येतं आणि खायलासुद्धा ते बरं पडतं काट्याच्या चमच्यानं, कारण ते त्याच्यात बिया आहेत, कारण हे सीडलेस पण भेटतं, बिया नसणारं, पण मला भेटलं नव्हतं त्या दिवशी, हे बियांचंच भेटलं होतं, त्यामुळे हेच घ्यावं लागलं मला. आता हे काढून आता देते मी पोरांना खायला. आता चार वाजताच्या चहाबरोबर काहीतरी नाश्ता लागतोच वेगळा. आता बिस्किट पण संपलं होतं आज, त्यामुळं बिस्किट कॅन्सल, तसंच कमी केलं आहे बिस्किट, आता जास्त मी पोरांना देत नाही बिस्किट. असे इतर खाऊ जरा पौष्टिकवाले देत राहते. आता थंडी पण येईल, आता पावसाळा संपतच आलेला आहे, त्यामुळे थंडीत आता असे जेवढे ड्रायफ्रूट्स तुम्ही द्याल पोरांना तेवढं तर चांगलंच आहे. आता हेच चाललेलं आहे आमचं ड्रायफ्रूट्स खायला देणं वगैरे. आता तुमच्या पोरांना काय आवडतं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे ह्या पोरांना सांगता येते की बाबा हे पण बघ, हे खातात ते खातात. नंतर जास्त हे तर असे ब्रेड बिस्किट हे खूप मागतात, असं बाहेरचं चटपटीत खायला पोरांना जास्त आवडतं आजकाल. किती आपण पौष्टिक देण्याचा प्रयत्न केला तरी पोरांचं तेच असतं, जे चांगलं आहे ते नको आणि बाहेरचं जे चटपटीत दिसतं ते मात्र जास्त आवडतं. घरी किती आपण हायजिनिक करतो, किती स्वच्छ किचन ओट्यावर करतो आपण, बाहेर तसं असतं नाही. काही ठिकाणी आहे पण नाही असं नाही आहे, खूप ठिकाणी असे चांगले पण आहेत, पण त्या एवढ्या चांगल्या ठिकाणी सर्वजणच आपण जाऊ शकत नाही आहे. आणि सगळं ऑल फॅमिलीला तर नेता, कधी सुट्टी असते कधी सुट्टी नसते, त्यामुळं जसा वेळ मिळेल तसं आपण बाहेरचं पण खाल्लं पाहिजे, पण प्रमाणातच असलं पाहिजे, जास्त नको असं. एवढंच मला सांगायचं होतं. आता झालं हे चार चमचं पोरांचं झालं आहे. तर आता संध्याकाळी चार नंतर हे बघा आता चहा वगैरे घेऊन आता एक जण ट्युशनला जातो आमच्याकडं, बाकीच्यांचं असं घरीच असते, बाकीचे दोघं असतात मग डोकं खायला घरी आता. आणि शिवराज आणि विराज दोघांचा आता अभ्यास पण घ्यायचा आहे थोडा मला. अभ्यास होतो तसा त्यांचा, वर्गातच करून येतात बऱ्यापैकी, पण पाठांतर वगैरे घ्यावं लागतं. तर झाली संध्याकाळची वेळ झाली, संध्याकाळी सकाळचाच दिवा होता. आता बघा फुलं माझी सुकून गेलेली आहेत, त्यामुळं लक्षात येते की आता संध्याकाळ झालेली आहे. झाल्या की सहा साडेपाच वाजलाच पाणी येतं, साडेपाच सहा होत आलेत. आता बघा पाणी पण येईल थोड्या वेळात. आता आता ही संध्याकाळची दिवाबत्तीची वेळ झालेली आहे आपली.
आता सर्व झाडू मारून ते सगळं माझं झालेलं होतं, तोपर्यंत आलंच पाणी बघा. आता तेव्हा प्यायच्या पाण्याचं नळ आमचा चालूच असतो, पाणी आलेलं लगेच समजतं. आता पाणी आलेलं आहे. आता भांडी कट्टा माझा अगोदरच आवरून झालेला असतं. मी ज्यावेळेस भांडी पडतं कधी कधी राहतात सुद्धा, पण अगोदरच मी आवरून घेते. आता पोरांना जायला उशीर तर संध्याकाळची भाजी टाकलेली आहे मी इकडं बटाट्याची, आणि आता मी भाकरी बनवून घेणार आहे. आज असा हा छान असा दिवस गेलेला आहे आमचा. जास्त काही विशेष आज आमच्याकडे नव्हतं, त्यामुळं आज असा सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी सिंपल असा दिवस गेल्यावर सुद्धा कधी कधी बरं वाटतं. काहीतरी जास्त पाहुणे नको, काही नको, काही त्रास नको. आमच्याकडे आज नवीन काही वेगळं काही केलं नाही, साधा स्वयंपाक पण केला आम्ही. भाकरी भाजी, सकाळी भाजी चपाती केली होती आणि आता संध्याकाळी बटाट्याची भाजी आणि भाकरी बनवली आहे. भाकरी तशी कंपल्सरी आमच्याकडे संध्याकाळी लागते सर्वांना, गरम गरम खायला बरी वाटते. आजचा हा दिवस छान केलेला आहे आमचा, आमच्यासारखाच तुम्हालाही गेला असेल अशी अपेक्षा करते. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि सर्वांनाच आता दसरा येत आहे, दसऱ्याच्या कामाबद्दलसुद्धा तुम्हाला एक दोन दिवसात मी सर्व टिप्स आणि माझे कामाचं रुटीन तुम्हाला सांगेन. धन्यवाद.